नमस्कार खवय्यांनो, मी श्रेया तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या एअर फ्रायर खवय्येमध्ये, जिथे आपण बघणार आहोत एअर फ्रायरच्या वेगवेगळ्या रेसिपी. तर आज आपण कोफ्ता करी करणार आहोत आणि ते सुद्धा आपल्या एअर फ्रायरमध्ये. कोफ्ते फ्राय करण्यासाठी अगदी कमीत कमी तेलाचा वापर करणार आहोत. तर ही कोफ्ता करी आहे ना माझ्या मुलाला खूप आवडते, पण कोफ्ते तळण्यासाठी भरपूर तेल लागतं, म्हणून मी ही भाजी बनवायला टाळाटाळ करते. पण जेव्हापासून एअर फ्रायर घेतलाय ना तेव्हापासून आठवड्यातून एकदा तरी ही भाजी नक्कीच बनवते. तेलही लागत नाही आणि दुधी भोपळा असल्याने हेल्दी पण आहे. तर इथे महत्त्वाच्या दोन स्टेप्स आहेत, एक कोफ्ते बनवणे आणि दुसरी म्हणजे ग्रेव्ही तयार करणे, तेही अगदी घरी असलेल्या साहित्यापासून. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघत राहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा मी इथे एक भोपळा किसून घेतलेला आहे आणि त्याच्यातलं पूर्ण पाणी काढून टाकलेलं आहे. वजनी म्हणाल तर हा अर्धा किलोचा भोपळा आहे. भोपळ्यातलं पाणी आहे ना पूर्णपणे काढून टाकायचं, म्हणजे आपल्या कोफ्त्यांना जास्त पाणी सुटत नाही. नंतर त्याच्यामध्ये मी एक वाटी गाजर घालते. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या घातल्या तरी चालेल किंवा नुसत्या दुधी भोपळ्याचे कोफ्ते सुद्धा खूप सुंदर लागतात. त्याच्यामध्ये मी एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा टाकतेय. त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आलं लसणाची पेस्ट टाकून घेऊया. त्यानंतर मी एक चमचा हळद टाकते आणि दोन चमचे तिखट टाकते. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचंय आणि इथे लक्षात ठेवायचं मीठ सर्वात शेवटी टाकायचंय, नाहीतर भाज्यांना खूप पाणी सुटतं आणि मग कोफ्ते एकदम मऊ पडतात. व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी भाजणीचं पीठ टाकत आहे. असं मिळून एक वाटी पीठ आहे हे. तुमच्याकडे समजा भाजणीचं पीठ नसेल तर ज्वारीचं पीठ टाकलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. लक्षात ठेवायचंय इथे एअर फ्रायर मध्ये आपण करतो त्याच्यामुळे त्यातलं मॉइश्चर शोषून घेतलं जातं, त्याच्यामुळे खूप असे घट्ट गोळे तयार करायचे नाहीये, थोडंसं सैलसर असंच मिश्रण ठेवायचंय. आपण थालीपीठाला कसं थोडंसं घट्ट पीठ मळून घेतो तसं न मळता थोडंसं सैलसर पीठ ठेवायचंय. थोडंसं पीठ कमी घातलं आणि भाज्या जास्त झाल्या तरी सुद्धा चालणार आहे, पण खूप कोरडे गोळे झाले तर नंतर एअर फ्राय झाल्यानंतर ते अजून कोरडे होतात. त्यानंतर लगेच आपण याचे कोफ्ते तयार करायला घेऊयात. हाताला थोडंसं तेल लावून घेऊयात, म्हणजे कोफ्ते हाताला चिकटणार नाही. आणि त्याचे छान असे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात. मी साधारण आपले गुलाबजाम असतात ना गोल, त्या आकाराचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता. असे सगळे गोळे व्यवस्थित तयार करून घेऊयात.
एका भोपळ्याचे इथे माझे पंधरा ते वीस गोळे तयार झालेले आहेत कोफ्ता करीसाठी. त्यानंतर आता एअर फ्रायर मी वन ट्वेंटी डिग्री सेल्सिअसवर पाच ते सात मिनिटं आधी प्री हीट करून घेतलेला आहे आणि त्याच्या जाळीवर मी व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावल्यामुळे आपले हे गोळे खाली चिकटणार नाहीत अजिबात. आणि त्यानंतर हे कोफ्ते आपण एअर फ्रायरमध्ये ठेवून घेऊया. लक्षात ठेवायचंय, इथे आता ह्या स्टेजला अजिबात तेल लावायचं नाहीये कोफ्त्यांना, फक्त खाली प्लेटला तेल लावलेलं आहे मी. तर इथे आपण वन एट्टी डिग्री सेल्सिअसला पंधरा मिनिटं एअर फ्राय करून घेणार आहोत हे कोफ्ते. पंधरा मिनिटांमध्ये व्यवस्थित एअर फ्रायर होतात. तुमच्या एअर फ्रायरची किती पॉवर आहे त्याच्याप्रमाणे कमी जास्त होऊ शकतं, पण पंधरा मिनिटं बरोबर लागतात. जास्तीत जास्त वीस मिनिटं लागू शकतात, पण त्याच्यापेक्षा जास्त वेळ लागणार नाही. चला, आपले कोफ्ते होत आहेत तोपर्यंत आपण ग्रेव्हीची तयारी करून घेऊयात. इथे मी दोन कांदे, दोन टोमॅटो, पाच ते सहा काजू, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं हे कुकरमध्ये शिजवून घेतलेलं आहे. आणि आता त्याची मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेऊयात. त्यानंतर मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून घेऊया. तर इथे तेल गरम झालं की एक चमचा जिरं घातलंय मी. जिरं थोडंसं गरम झालं की दोन चमचे तिखट आपण डायरेक्ट या तेलातच घालणार आहोत, म्हणजे आपल्या ग्रेव्हीला रंग खूप छान येतो. त्याच्यामध्ये एक चमचा हळद घालूया. थोडंसं परतून घेतलं की त्याच्यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट घालणार आहोत. आलं लसणाची पेस्ट परतून घेतली की त्याच्यामध्ये मगाशी जे वाटण केलंय ना आपण घालणार आहोत, ते घातल्यानंतर त्याच्यामध्ये मी दोन चमचे किचन किंग मसाला घातलाय. तुमच्याकडे किचन किंग मसाला नसेल तर दुसरा कोणताही मसाला किंवा गरम मसाला घातला तरी सुद्धा चालेल. जर तुम्ही डाएट रेसिपी करत असाल तर कढई गरम झाल्यावर आपण जे ग्रेव्हीचे वाटण केलंय ना ते अजिबात तेल न घालता डायरेक्ट कढईमध्ये घालायचं आणि मग मात्र मसाले आणि पाणी घालून चांगली वाफ आणायची, म्हणजे त्या मसाल्यांचा कच्चटपणा निघून जातो. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि ही ग्रेव्ही व्यवस्थित परतून घेऊया. याच्यामध्ये जे मसाले टाकलेले असतात ना त्याचा कच्चटपणा निघून जाण्यासाठी या ग्रेव्हीला व्यवस्थित परतून त्याला चांगली वाफ आणून घेऊया. ही स्टेप खूप गरजेची आहे, नाहीतर मग आपले मसाले कच्चट राहतात आणि भाजीला चव येत नाही. तर चला, आता एअर फ्रायरचा अर्धा वेळ झालेला आहे. इथे बघू शकता तुम्ही मगाचपेक्षा बऱ्यापैकी हे गोळे कोरडे पडलेले आहेत. तर आता इथे फक्त थोडं थोडं आपण वरून तेल लावून घेणार आहोत. नाही लावलं तेल तरी सुद्धा चालतं, पण अगदी थोडासा ब्राऊन रंग येण्यासाठी आपण थोडंसं तेल लावून घेऊयात आणि पुढचे बारा ते तेरा मिनिटं हे आपण एअर फ्राय करून घेऊ परत.
आणि तुम्ही रेसिपी इथपर्यंत बघितली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर या ग्रेव्हीमध्ये आता मी पण थोडं पाणी ऍड करते. मी सजेस्ट करेल थोडंसं जास्तच पाणी ऍड करून ठेवा, कारण की ही ग्रेव्ही नंतर घट्ट होते आणि जेव्हा आपण कोफ्ते त्याच्यात टाकणार ना तेव्हा ते कोफ्ते ना ग्रेव्ही शोषून घेतात आणि भाजी एकदम घट्ट होऊन जाते. त्याच्यामुळे ग्रेव्ही थोडीशी पातळच ठेवून द्या, म्हणजे नंतर भाजी खूप छान होते. पाणी टाकल्यानंतर झाकण न ठेवता आपण या ग्रेव्हीला व्यवस्थित दहा मिनिटं दणदणून उकळी आणणार आहोत. झाकण ठेवायचं नाही, अशीच उकळी काढून घ्यायची, कारण मसाले आपले ऑलरेडी शिजलेले आहेत, त्याच्यामुळे व्यवस्थित उकळी काढून घ्यायची. उकळी काढून झाली की त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालणार आहोत बारीक चिरलेली. तुम्ही इथे बघू शकता आपली ग्रेव्ही छान तयार झालेली आहे, घट्टपणा आलेला आहे ग्रेव्हीला. आता ही ग्रेव्ही तुम्ही अशीच बनवून ठेवून देऊ शकता आणि जेव्हा आपण सर्व करणार ना तेव्हा त्याच्यामध्ये कोफ्ते ऐन वेळेस टाकायचे आणि थोडीशी भाजी गरम करून घ्यायची, म्हणजे जे आपले कोफ्ते आहेत ना ते ग्रेव्ही शोषून घेत नाहीत आणि भाजी खूप छान होते. चला तर मग आता आपले इथे कोफ्ते एअर फ्राय झालेले आहेत. बघू शकता तुम्ही व्यवस्थित बास्केट मधून सुटलेले आहेत, मस्त छान तळल्यासारखा ब्राऊन रंग आलेला आहे त्यांना. खूप मस्त झालेले आहेत कोफ्ते, वरून कुरकुरीत आणि आतून छान झालेले आहेत. आवाज ऐकू शकता तुम्ही. एक कोफ्ता तुम्हाला फोडून दाखवते. बघू शकता वरून मस्त कुरकुरीत आणि आतून मऊ आणि व्यवस्थित शिजलेले आहेत हे कोफ्ते. चला तर आता हे सगळे कोफ्ते आपण ग्रेव्हीमध्ये टाकून घेऊयात. ग्रेव्हीमध्ये हे कोफ्ते टाकले की फक्त दोन ते तीन मिनिटं आपण हे परतून घेणार आहोत, जास्त वेळ ठेवायचे नाहीत, लगेच सर्व करायला घ्यायचे. तर गरमागरम कोफ्ता करीची भाजी तयार आहे. हेल्दी आहे, अजिबात तेल लागत नाही. घरातल्या लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडणारी अशी कोफ्ता करीची भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये कळवा. तुमच्या कमेंटची मी वाट बघते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हेल्दी राहा आणि एअर फ्रायरच्या वेगवेगळ्या रेसिपीज ट्राय करत राहा. Thank you, bye bye.